संपूर्ण मराठवाड्यामध्ये राजकीय संस्कृतीचा, राजकीय सभ्यतेचा, राजकीय सौहार्दाचा जर कोणता जिल्हा असेल तर ठामपणाने असं म्हणावं लागेल की तो latur जिल्हा आहे. अगदी प्रामाणिकपणे किंवा latur जिल्ह्याचा जो इतिहास आहे हा संपूर्ण इतिहास आणि मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांचा इतिहास, राजकीय इतिहास म्हणतोय मी, हा जर पाहिला तर सुसंस्कृत राजकारणाची खाण म्हणून latur जिल्हा ओळखला जातो. अशा या अतिशय सुसंस्कृत असलेल्या latur जिल्ह्यामध्ये दहशत होती आणि ती दहशत मी मोडून काढली असं विधान शिवराज पाटलांच्या सुनबाई, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि latur विधानसभेच्या उमेदवार अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी केलं. त्यांचं हे विधान latur जिल्ह्यामध्ये खूप व्हायरल झालं. अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं की latur आणि लातूरमध्ये दहशत हा काय प्रकार आहे, हे काय विधान आहे. या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, latur जिल्ह्यामध्ये किंवा latur शहरामध्ये किंवा latur मतदारसंघामध्ये दहशत होती आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर या लातूरच्या निवडणुकीत उभ्या राहिल्या आणि दहशत संपली असा दावा अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी आपल्या एका घरगुती भाषणामध्ये केलेला आहे. आपण त्या अगोदर जरा थोडी ही क्लिप ऐका, काही सेकंदाची ही क्लिप आहे.
मी latur विधानसभा लढवून मी जिंकले नाही, विधानसभेत गेले नाही, पण लातूरकरांच्या मनातली दहशत पूर्णपणे मोडत आहे. पण लातूरकरांच्या मनातली दहशत पूर्णपणे मोडत आहे.
पाहिलं आपण अर्चनाताई पाटील चाकूरकर. चाकूरकरांचं नाव महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे आणि त्यांच्या या सुनबाई लातूरमध्ये दहशत असल्याचा शोध लावतात. लातूरमध्ये जर दहशत असती लातूरमध्ये तर लातूरचं एवढं वैभव वाढलं नसतं, हजारो कोटीची उलाढाल असणारं भुसार मार्केट वाढलं नसतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून latur शहरामध्ये जी उलाढाल होते, किंवा लातूरच्या मार्केट यार्डामध्ये कर्नाटकच्या 2-4 जिल्ह्यामधून माल येतो. हजारो कोटीचा व्यवसाय लातूरमध्ये होतो. लातूरमध्ये जर दहशत असती तर हे घडलं नसतं. लातूरची डाळ संपूर्ण देशामध्ये जाते, प्रचंड मोठ्या प्रमाणात लातूरचं डाळीचं उत्पादन होतं. लातूरमध्ये दहशत असती तर लातूरची डाळ जगाच्या देशाच्या बाजारात गेली नसती. लातूरमध्ये तेलाचं उत्पन्न होतं, ते तेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातं. आंध्र प्रदेश, गुजरात, तेलंगणा या राज्यात सुद्धा लातूरचं तेल जातं. लातूरमध्ये दहशत असती तर हे तेल निर्माण झालं नसतं आणि ते बाहेर सुद्धा गेलं नसतं. लातूरमध्ये 10-12 साखर कारखाने आज अतिशय व्यवस्थितपणाने चालतायत आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये हजारो कोटी रुपये दरवर्षी मिळत आहेत. लातूरमध्ये दहशत असती तर हे घडलं नसतं. लातूरची एज्युकेशन क्षेत्र किंवा लातूरच्या काय म्हणतो आपण त्याला की हब झालंय, शिक्षणाचं हब झालंय. देशाच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी लातूरमध्ये येतात आणि डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, कलेक्टर अशा मोठ्या पदावर लातूरमध्ये शिकून देशभरामध्ये जातात. आणि लातूरचे निकाल, मग तो 10वीचा असेल, 12वीचा असेल, सीईटीचा असेल, हा नेहमी हाय असतो, उंच असतो. लातूरमध्ये शिकण्यासाठी महाराष्ट्रातले विद्यार्थी धडपडतात, त्यांचे पालक धडपडतात. लातूरमध्ये ट्युशनला संधी मिळाली पाहिजे, कॉलेजला ऍडमिशन मिळालं पाहिजे. लातूरमध्ये दहशत असती तर हे शिक्षण क्षेत्र, ही एज्युकेशन फील्ड एवढी मोठी फोफावली नसती. लातूरमध्ये जर दहशत असती तर आज लातूरचा विस्तार जो प्रचंड प्रमाणामध्ये वाढलाय, प्रचंड प्रमाणामध्ये 30 किलोमीटर अंतराचा जवळपास आता व्यास लातूरचा निर्माण होतोय, हा झाला नसता, हा कधीच झाला नसता. लातूरचा सोने बाजार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चालतोय, हा कधीच चालला नसता. लातूरचा कापड बाजार हजारो कोटीची उलाढाल करतोय, हा कधीच एवढी मोठी उलाढाल झाली नसती. लातूरमध्ये 1 फूट जमीन खरेदी करायची म्हटली, 1 चौरस फूट, तर त्याचे भाव आज 10,000 पर्यंत गेलेले आहेत, 1 चौरस फुटाचे. लातूरमध्ये ही दहशत असती तर जमिनीचे भाव वाढले नसते. आणि एवढं सगळं होतं किंवा एवढी सगळी प्रगती लातूरची ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली, ज्यांच्या अतिशय सुस्वभावी व्यक्तित्वामध्ये लातूरचा विकास घडला, ते अनेक नेते. मी थोडंसं ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर लातूरचा इतिहास आठवत होतो. 1980 पासून मला प्रत्येक लातूरमधल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक राजकीय व्यक्तीची अत्यंत जवळून ओळख आणि त्यांचा माझ्याकडे अभ्यास आहे. मी त्यांना पाहत आलो, मी त्यांना ऐकत आलो, मी त्यांचं काम पाहत आलो. केशवराव सोनवणे, माणिकराव सोनवणे, शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर, vilasraodeshmukh, दिलीपरावजी देशमुख, गोपाळरावजी पाटील, जनार्दनजी वाघमारे, रुपाताई पाटील निलंगेकर, सुधाकरराव शृंगारे, डॉक्टर सुनील गायकवाड, डॉक्टर शिवाजीराव काळगे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, तुळशीराम कांबळे, amitdeshmukh, sambhajipatilnilangekar, Babasaheb Patil, dhirajdeshamukh, Sanjay Bansode, Sudhakar Bhalerao, Vinayakrao Patil Babruwan Khandale, Bhagwanrao Nagargoje, Basavaraj Patil, Manoharrao Patwari, Balasaheb Jadhav, Vishwambharrao Musande, Mallinathji Maharaj, Manikraoji Sonawane, किती खासदार आणि आमदार, माजी आमदार, त्यातले अनेक जण आज हयात नाहीत. आणि या सगळ्या लोकांनी लातूरची जडणघडण सुसंस्कृत अशी केली, शांतिप्रिय अशी केली, विकासप्रिय अशी केली, कष्टाळू प्रवृत्तीची प्रवृत्ती या सगळ्यांनी latur जिल्ह्याची घडवली. आणि शिवराज पाटील चाकूरकरांनी, जे की आज अर्चनाताई चाकूरकरांचे सासरे आहेत, लातूरची उंची संपूर्ण देशभरामध्ये खूप मोठी केली. शिवराज पाटलांची भाषणं, त्यांचे विचार सुन्न होऊन लोक ऐकत होते एकेकाळी. आणि त्यांच्या या सुनबाई, लातूरमध्ये दहशत होती आणि ती मी मोडून काढली, संपवली, अशा प्रकारचं स्टेटमेंट करतात. आणि तेही इतकं वेगळ्या पद्धतीचं. आपण जरा थोडंसं पुन्हा एकदा एक क्लिप पहा आणि त्यांचे हावभाव पहा.
मी latur विधानसभा लढवून मी जिंकले नाही, विधानसभेत गेले नाही, पण लातूरकरांच्या मनातली दहशत पूर्णपणे मोडून टाकली.
ते कसं दात खातायत, त्यांना कसा राग आलाय आणि ते कसं हात झटकतायत. पुन्हा एकदा एक क्लिप पहा.
नाही, विधानसभेत गेले नाही, पण लातूरकरांच्या मनातली दहशत पूर्णपणे मोडून टाकली. भय गेलंय आता, आता कोणी घाबरत नाही. घाबरता का?
हे यापूर्वी लातूरच्या संस्कृतीमध्ये नव्हतं अर्चनाताई, अजिबात नव्हतं. तुम्ही पराभूत झाल्याचं तुम्हाला इतक्या दुःखाने वेदना आहेत.
की तुम्ही त्याचा राग लातूरच्या संस्कृतीवर काढताय, लातूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला सहन होत नाही अजित पाटील कव्हेकर लातूरचे शहर जिल्हा अध्यक्ष झालेले भारतीय जनता पार्टीचे. तुम्हाला सहन होत नाही बसवराज पाटील latur ग्रामीणचे अध्यक्ष झालेले. तुम्हाला काहीच सहन होत नाही कुठलाच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मोठा होऊ नये, तुम्ही फक्त मोठं व्हावं, तुमच्या भोवती latur फिरलं पाहिजे किंवा तुमच्या भोवती भारतीय जनता पार्टी फिरली पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे. परंतु तुम्हाला आता कळायला हवं, निदान आता तरी तुम्ही जागा व्हायला हवं की ज्यांचा तुम्ही कडाडून विरोध केला तेच लातूरला अध्यक्ष म्हणून आले आणि भविष्यात सुद्धा असंच घडेल. लातूरमध्ये खूप आमदार आहेत, खूप खासदार आहेत, भारतीय जनता पार्टीचे अत्यंत सक्षम नेते आणि कार्यकर्ते आहेत. संभाजीराव पाटील निलंगेकरांसारखा, अभिमन्यू पवारांसारखा, रमेश कराडांसारखा किंवा अनेक माजी आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत किंवा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व ज्यांनी केलं latur शहर आणि जिल्ह्यामध्ये असे भारतीय जनता पार्टीचे अनेक एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीची चिंता आहे. पक्ष कसा वाढवावा, कसा मोठा करावा, हे सगळं हे लोक बघतील. आपण एक कार्यकर्ता आहात, जे पक्षामध्ये तुम्ही एक वर्षापूर्वी तुमचं आगमन पक्षामध्ये झालेलं आहे आणि एक वर्षात आलात काय, एक निवडणूक तुम्हाला लढण्याची संधी पाटील साहेबांच्या नावावर, शिवराज पाटलांच्या नावावर तुम्हाला मिळाली काय? अर्चनाताई चाकूरकर म्हणून तिकीट नाही मिळालं किंवा तुमची फार मोठी योग्यता आहे आणि खूप मोठं काम तुम्ही उभा केलंय म्हणूनही तुम्हाला तिकीट दिलेलं नव्हतं. तुम्ही पक्षात आलात आणि शिवराज पाटलांच्या घराण्यातले आहात. पक्षाला असं वाटलं होतं की शिवराज पाटलांच्या घराण्यातला सुसंस्कृतपणा तुमच्या रूपाने भारतीय जनता पार्टीला मिळाला तर त्याचा फायदा होईल, परंतु असं घडत नाहीये. तुमचा हा सुसंस्कृतपणा आता latur पाहतोय. amitdeshmukh निवडणुकीमध्ये एक विधान केलं अर्ची परशाचं, तर आम्ही पत्रकार मंडळी latur जिल्ह्यातले त्यावर तुटून पडलो आणि अमित देशमुखांना सांगितलं की हे तुम्हाला शोभत नाही. त्यावर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आठवतंय आपल्याला हे सगळ्या गोष्टी. आणि आज तुम्ही लातूरमध्ये दहशत होती म्हणताय, लातूरचं नाव दहशत या शब्दाबरोबर जोडताय. काय तुम्हाला करायचं लातूरचं नेमकं? कुठे नेऊन ठेवणार आहात तुम्ही latur? बदनाम करायचं latur शहराला, latur जिल्ह्याला, लातूरच्या राजकीय संस्कृतीला, सामाजिक संस्कृतीला? कशासाठी अशी विधानं तुम्ही करताय? तुमच्या मनामध्ये एवढं दुःख आणि वेदना काय आहेत पराभूत झाल्याच्या? खाजगीमध्ये आपण अनेक लोकांवर भारतीय जनता पार्टीचे आरोप करता, जाहीरपणे करत नाही, मला माहिती आहे आणि latur जिल्ह्यातल्या अनेक पत्रकारांनाही ते माहिती आहे की कशा पद्धतीने तुमची खदखद सातत्याने व्यक्त होत असते.
तुम्हाला पराभूत झाल्याचं तुम्हाला व्यक्तिगतरित्या दुःख वाटणं स्वाभाविक आहे, ते ठेवा तुमच्याकडे. पण त्यामुळे latur जिल्ह्याचं नाव दहशत या शब्दाबरोबर अजिबात जोडू नका. हे तुम्हाला शोभणार नाही, तुमच्या शिवराज पाटील साहेबांच्या घराण्याला हे शोभणारे हे शब्द नाहीये. शिवराज पाटील साहेब प्रत्येक भाषणामध्ये म्हणत होते, काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये हे महत्वाचं. आणि हे तुम्ही शिवराज पाटलांच्या घरामध्ये अनेक वर्ष राहून, त्यांच्या सून म्हणून राहून, त्यांच्या विचाराच्या प्रभावाखाली राहून जर तुम्ही एवढं साधी गोष्ट शिकली नसाल तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीने पक्षामध्ये प्रवेश देऊन खूप मोठी चूक केली असंच म्हणावं लागेल. आता भविष्यात तुम्ही लातूरच्या भारतीय जनता पार्टीला सुखाने संसार करू देता, सुखाने विस्तार करू देता, सुखाने निवडणुका जिंकू देता की अशी विधानं करून भारतीय जनता पार्टीला अडचणीत आणता, हे आता पाहायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.